गणपती बाप्पा मोरया. आणि तिथे 10ची नोट ठेवलेली, ती कुठून उचललेली आहे.
दुर्वा ठेवला मी मेन.
दुर्वा ठेवला का?
त्यांचं ट्विनिंग डे आज, ते सेम सेम बनलेले आहेत.
अच्छा, ही बघ, ती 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 भक्तीसारखी बनली.
हा, जसं
तिथे इकडे एक मिनिट, तू भक्तीसारखी बनल्या, सेम दिसता दोघी.
ही मेकअप करून आणि
without makeup. Hello everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो काल 5 दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झालं, गौरीमातेचं विसर्जन झालं. आता फक्त 10 दिवसाचे बाप्पा बाकी आहेत आणि तिकडे पण जायची तयारी आहे आता.
दोन तीन ठिकाणी जाऊ गाव.
कुठं 3 ठिकाणी? मी झोपतो आता.
तुला नवीनचे, योगिता नवीनचे, माहिती का तुमची?
3 ठिकाणी जायचं सांग सरळ सांग, माझ्या मैत्रिणीकडे जावायचं असा. गाडी कोणती घेऊ? मम्मीच्या मैत्रिणीकडे जायचं तर मम्मी बघा पहिलीच बाहेर.
रोजच बाहेर असतो आम्ही.
हो, रोजच बाहेर लागे,
रोजच असतो बाहेर.
रोज एवढी घाई असते, दरवेळेस काही ना काही विसरून जाते.
तयारी करून जवळ
काल तर मोबाईल विसरून गेले, पॉवर बँक घेतले पाकिटान, पॉवर बँक घेतले ना, मोबाईल घरात ठेवून गेले. ती कोणची चुकी?
ते आता मी डबल केलं ना.
सो चलो, आज मम्मीच्या मैत्रिणीकडे जायचं आहे, तिकडे जाऊया, बाप्पांचं दर्शन करूया.
गेल्या वर्षी आपल्याकडे थांबले नाही होत्या.
मम्मी कोण योगी नानी?
रागली ती, रागली ती
रागल का आम्हाला?
म्हणून जेवायला डायरेक्ट इकडं चले.
या या.
काय गेलो पण नाही बोल, काही आणाय केली पण मोर होतं 1900 रुपये.
हा मोराच.
मग एक साईड मोर होती ना, एक साईडला ऑर्किडची होती.
मोर होती. आर्किडची. हा.
हा, बरं आहे ना? हा. टोकरी कर बाई. नाही राहून दे, राहू दे, तो फुल दिसते तो खाली कर ना अशी.
वरती वरती
चला आता आम्ही आलो मम्मीच्या दुसऱ्या मैत्रिणीकडे.
हा.
काढायला लागली ते काम चालू आहे रस्त्याचा. चलो, तिकडे रस्त्याचं काम चालू होता म्हणून थांबलो. आणि इथे
तो आवाज येते पाहुणी.
परतू पहिले पाय पड. इथे आमच्या झाल्या संपल्या गप्पा. चला आता निघूया आम्ही. चला काका.
या मग आता जेवायला शुक्रवारी.
हो, शुक्रवार. हा, सो चला शुक्रवारी.
शुक्रवारी शनिवारी, शनिवारी सकाळी.
हो हो, चला. बच्चा पार्टी.
हे तुम्ही पत्ती नाही खेळत का? मग काय व्हिडिओ गेम मस्त काम व्हिडिओ गेमचा. सो चला, आता वाजले संध्याकाळचे 5:45 आणि कटकट आलेली आहे.
घेतलेलं ना.
सांगा ना कशी दिसते.
हा?
तो नाही कलिंगड आणला मग
इकडे बघ माझ्याकडे.
एक बाईट खाला तर पुचाट.
गोड असतात. मी मी खाला असता, मी नावरी मेहनत केली ती.
बाईने ठेवला असता काय?
हा, अशी भारी दिसते कुठे तू चेहरा लपवते ना तो जाम भारी दिसते खरंच.
ए, चला चला, यशी ट्रॅफिक तुमच्या कदा.
आमच्याकडे गाड्या तुमच्याकडे गाड्या आहेत का?
नाही ट्रॅफिक.
गरीब लोक तुम्ही.
सणसणत निघतं तिकडचा रोड.
हा?
तू कोणच्या बाजूच्या?
दोन्ही एकरच्या.
अय, ती कोणत्या बाजूच्या हो? दोन्ही ती नंदशीच बाजूचे समजलं ना?
दोन्ही एकरच्या. काहीच ट्रॉफिक नाही, काहीच नाही, काहीच नाही.
यांच्याकडे लोक काय चौतावरी शेटन का त्याच्या गाड्या घेतील, बसला फिरताना लोक हे.
गेला पेपर पडला बघ. बाबा चला, नको चला ना.
जाऊन त्या माझ्यावर.
बाबा कसा लागते सांगा.
काय जास्त किचनवर दिसलं नसतं तुम्हाला.
हो, तुम्ही येवाच्या आधीच संपला असता.
नाही कोण आता मी कपडे होतो बोला जाऊ.
चल.
हात बघ, तुझा हात बघ आता, तुझा हात बघ.
नाही गावाचं तरी आमच्यावर म्हणता तुम्ही. मोबाईल काय ठेवले रे माझा चांद्या?
यो, यो घ्या.
त्यांची जुले भीती.
तुझा नवऱ्याची बायको, समोरच्या बायको बघ.
टाकला का?
हा शिट बायट्या, नवीन साडी आहे का अंगावर?
आला काय तुझा? अजून पाणी भरला ना.
मग सगळा.
पप्पा आता नवीन साडी, पप्पा तयार. गाद्याला गाद्याला गादूला गादू गादूला गा आई.
एक गालगुच्चा.
हे चला चला चला.
हा, ते पैसे दिले नाही ओखांचं ते.
गुड्डू.
सॉरी, थांब थांब, हा थांब ना रे, थांब ना इकडे बघ. कुचू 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 याच्यातल्या गुड्डू आवाज आले तो.
आणि चिमट कसली बेकार घेतय आपला लक्ष नसल्यावर.
चापट मारायची.
काय एक दिवशी ताच करायला लागेल.
चला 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 चल, पाय दिशील माझ्या पायावर.
असा नव्हता घेतला तर.
त्याला चल निघा जा.
लाईटी का बंद केल्या?
चल.
चल गारू. आम्ही आलो आता दर्पणकडे. मी ते दर्पणच्या घरी दगडूशेठ हलवाईचा दिखावा केलेला आहे. भारी वाटतं ना ते. तुला माहिती आहे का योग पुण्याला आहे? माहिती आहे ना तुला? नाही ना, तुला माहीत नसेल. कसं आपण भिवंडीच्या बाहेर गेलो नाही का बा. दर्पण, तिला सांग बरं, दगडूशेठ हलवाईचं दर्शन करून घे.
पण कपडे बदलायला गेलता का?
थांब. लाल.
काही नाही, काहीच नाही.
लाल नाही इथे कोण लाल नाही. चला बदला बदला.
बाथरूम के लिए और नीला टॉयलेट के लिए.
इकडं इकडं बघ, इकडं बघ.
ये पाय
नीला, नीला.
देवा, जर पुढच्या वर्षी झालं तर दोघांना जोड्याने बोलू.
नाही झाला तर एकटाच आहे.
जर नाही झालं तर एकटं बोल.
आई, असा कसा बोलता तुम्ही देवाला?
अशी बोनीस असल्यावर कसा कोण भेटेल?
हो ना.
माझ्याकडे बघूनच चांगली पोर भेटेल तुला. वरती बहिणीच एवढी
तर तू ब्राह्मण आहे त्या.
तुला बाबूजी यांच्या जेली नाही भेटत, आम्हाला पोरग भेटत.
चिकनी आहे.
पोरगी काय?
लाल.
हे तुला आणू आईस्क्रीम?
नाही लाल. मला कडे आम्हाला दोघांकडे डायलॉग मारलेले आहे आणि थांब तू थांब.
तो सूट होत होता, तो सूट होत होता.
तू सोडत होता. म्हणजे ते लाल कोणच नाही.
लाल बाथरूम के लिए और नीला.
नीला, नीला, यो नीला बघ.
यो नीला नाहीये, तो पर्पल आहे, जांभळा आहे.
नीलाच आहे तो. जांभला आहे
तुम्ही काय गुडू किती छान दिसते तुम्ही बघू शकता. गुडूच्या इथे जो लाल झालेला आहे तो बाथरूम केली.
का? बाथरूम बाथरूम से निकाले वो.
नेमकं तुला आला असता.
शी, घाणेरड्या.
मग त्याच्यासाठी बीट खावा लागला साधल्यावर. आरतीची वेळ झालेली आहे.
कापूर.
दर्पण अगरबत्ती.
ऐसा शंकर शोभे उमा विहारा. देव जय देव जय वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी रती सागर मंथन पंचले त्यामागे अवचित हर हर सापडले हेतु अशोकान प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय
मी निघत होतो, पण दर्पणने चिल्ली रेडी केली आहे. सो आम्ही मग चिल्ली टेस्ट करून जातो.
एक नंबर.
खाली का?
आम्ही पण अशीच गाडी करत जाऊ तरी अख्खा दिवस जातो भाऊ
म्हणजे आता कुठे जायचं नव्हतं ना दुपारी, बरं झालं पुन्हा सांगा मस्त.
दर्पण दर्पण
तू आमच्याकडे येताना फक्त आमच्याकडे येत. ह्यो कसा गणपतीचा माहोल आहे.
हा.
सगळी उठल्यान तरी पण ती बसून काम आहे का? ती उरले चिल्ली खावायची तिला.
हा पप्पांना पण बोलतो तुझ्या नावाचं ठेवलंय बघ.
ए तेरे को कॉल बताएगा क्या वो रात
गुड्डू
हा
गुड्डू.
कॉल पे बताएगा.
ओके.
भारी होती चिल्ली पण मस्त, वड्या पण भारी होत्या.
मीच बनवलेली, मला येते बनवता.
सो आम्ही डोंग्यावरून निघालो आणि
द्या घालू दे ना,
आ नाही राहू दे मग,
पोचलो कशेलीला.
ना.
मी पाडली
तिथे तो पडली
फाडली कागद, कागद फाडली.
कागद.
पाया पडा.
ठेव कुठं?
आता काय मागाल? जा भेटत त्याची तर त्याचा खराब झाला, जा भेटत त्याचा खराब झाला, आता काय मागाल?
एवढी सोन्यासारखी बायको भेटले.
बिजा माग पाया पडा.
बोला हो, सोन्यासारखी बायको भेटले.
नाही
10 वेळा ढोकलून ढोकलून, 10 वेळा ढोकलून ढोकलून पण शब्द निघत नाही.
बोलायला पाहिजे काय ती गोष्ट? बोलायला पाहिजे का?
तरी बोला हो.
हा बाबा, हिऱ्यासारखी सोना नाही, हिरा भेटला म्हणा, हिरा सोन्यापेक्षा महाग.
या
माग
हिरा भेटले, डायमंड, डायमंड, अमेरिकन डायमंड.
कसं चमकतोय.
नॅचरल नाही पण तो अमेरिकन डायमंड म्हणजे काय माहिती आहे?
नॅचरल.
हे जे असतं ना, हे हे गंटन, ते अमेरिकन डायमंड. आणि जो तो हिरा असते ना डायमंडचा ज्वेलरी वगैरे, तो नॅचरल डायमंड.
ते असेल ना.
लई पॅकिंग करताना
कशाने ती
हा चिकनपट्टी काढायची ती.
स्वयंपाक केला.
अरे देवा.
फ्रीज मध्ये ठेवू?
नाही, हिला कॅन्सल त्याची पोरीला.
बाहेरच ठेवा. सुकी ती
सो आम्ही निघालो कशेळीवरून आणि जाता जाता आम्ही वळलो बाळकुमला.
याला मी बोललो ना, बोलते कर फोन वहिनीला.
एका फोनवर आम्हाला शेंगदाणे दिलेले आहेत.
नाही, त्यांना केलं, त्यांना भाकरींची ऑर्डर चालू आहे.
हा.
मग त्यांना भाकऱ्यांची ऑर्डर चालू होती मग बबली
हा.
त्यांच्या काही मागील, त्यांच्या काही मागील.
बोलते, मम्मी तुला नाही चटणी बनवते.
होय, आम्ही दार्जिलिंगला, सॉरी,
दार्जिलिंगला
दार्जिलिंग.
आम्ही दार्जिलिंगला चाललो तर वहिनीने आम्हाला शेंगदाण्याची चटणी बनवून दिली.
चटणी बनवून दिले.
ना चटणी एवढी भारी लागते ना, भारी.
वहिनीने बनवून दिली, तुम्ही सांगला.
मी बोलली वहिनीला तर वहिनी.
आम्हाला मागच्या वेळेस दिली, आम्ही बोललो का भारी लागली, भारी लागली, लगे हिने चान्स मारली, मला
होय, मी त्या दिवशी
तिनेच खाल्ले.
पण पाहिजे.
मी त्या दिवशी खाल्ली. हा, तिकडे पण मिनीच खाल्ली.
हा.
नेपाळला पण मिनीच जास्त खाल्ली.
हा का? मी बोलली का बरं देते बनवून.
खायच्या बाबतीत ती कमी नाही करत.
बबली बोलते, मम्मी तुला नाही बनवते, देते.
कमी नाही करत.
गप र.
मला वाटलं भाकरी पाहिजे ताईला.
हा.
सो चलो, आता इथून आम्ही जाऊ करावेला.
मी बबलीला बोलली, भाकरी पाहिजे असेल तर मोठी मम्मी नसेल तर बरं कळवेला ऑर्डर देते, लगेच भेटतील 6 वाजेपर्यंत.
करावेला प्रांसल डिझायनरकडे, त्यांच्याकडे घरी पण गणपती असतात.
बोलते नाही मम्मी, आज तुला चटणी पाहिजे.
सो तिकडे पण जायचं आहे आणि मग तिथून कराव्यावरून आम्ही जाऊ चिरनेरला.
चटणी पहिला मानसीला काय बोलली, चटणी कोण ग बनवते?
चिरनेरला.
बोलते मोठी मम्मी.
मग चिरनेरला स्टे असेल याची बडबड.
बस देते.
पहिला मीच बनवायची, नंतर त्या बनवायला लागल्या.
आणि अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी, तुमची पण तेव्हाच आहे ना?
कंटाळा येते ना मला ते पिसायला.
तुमची 2 दिवसानंतर आहे.
मग त्यांना मी तसं करून दिला का त्या भाजून मग विद्याचा
काय नाही, आमची 9 तारखेला.
अच्छा.
बघ बघ हे बरं त्यांना नाही पण मी करून देते बरं आतुला चटणी असं.
अनंत चतुर्दशी 6 तारखेला आहे आणि 7 तारखेला आम्ही चाललो चारधामला आणि 9 तारखेला हे चाललेत दार्जिलिंगला, सिक्कीम दार्जिलिंग.
मग
सो चला आता जाऊया आपण पुढे.
काय नाही, आत्ताच मगाशी आली, ते गेले सगळे, हे
पुढे
त्यांची
गेले कामाला,
पुढचा प्रवास.
पुढचा प्रवास आता तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत बाय बाय.
हे कामाला गेले. Bye bye.
<laughs>
तुम्ही कुठे चाललाय?
मी पोचलो आता करावे गावात प्रांसलताईच्या घरी आणि ते खूप सुंदर असा
कोणाच्या घरी?
अंशिका ताईच्या घरी, प्रांसलताई कोणाच्या घरी?
प्रांसल डिझायनर, प्रांसल ताई.
प्रांसलताईच्या घरी. आणि ते खूप सुंदर असा देखावा केलेला आहे. चल बाजूला. खूप सुंदर असा देखावा केलेला आहे बघा.
पागल ना.
आवरी मेहनत करून ते बनवले आणि मध्ये घुसले.
जेजुरी गडावर आल्यासारखं वाटतं.
हो.
आज त्यांचं ट्विनिंग डे.
हा.
हो, ती बघितला. भारी ना, मस्त बनवले ना.
हा, अरे हा, ते ठेव ना.
विक्रांतजी पाटील साहेब आता कंठी घालणार आहेत बाप्पांच्या.
कंठी घालत आहेत. 2023 मध्ये जी पीडा दूर झालेली आहे त्याबद्दल Vikrant Patil खूप
ती 2026 ला दुसरी येणार आहे.
त्याबद्दल Vikrant Patil खूप खुश आहेत. तुला टेप निघ नाही. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुंदर अशी कंठी Vikrant Patil यांनी स्वतः बनवलेली.
होममेड काय?
हा, होममेड, कल्याणवरून आणलेली.
नाही हो.
अरे अरे, हा हा.
अरे टेप खोलणे काय बायको तुमची. जल्दी खोल, काल सुबह पनवेल निकलना है.
अरे इकडचा का?
चार चिकन पकडले होते.
आता गप्प बसा का?
आज चालू करा, ब्लॉग चालू आहे.
नाही, तसं फोडशील तू ते मोदकांचं जसं केला तसं खाली बघ.
हे बघा घे.
फुला तोडशील सगळी.
वाव,
फुला तोडशील.
गणपती बाप्पा मोरया. आणि तिथे 10ची नोट ठेवलेली ती कुठून उचललेली आहे.
ए दुर्वा ठेवला मी मेंट.
दुर्वा ठेवलं का?
काय सांगते?
बरोबर बोललो ना मग डायलॉग.
कॅमेरा बंद झाल्यानंतर जो डायलॉग होता त्याबद्दल तुमचं काय मत आहे भक्ती पाटील?
थांब, ते पण कॅमेरा बंद झाल्यावर सांगतो मी.
आता नजरा नजर मी कर ना, बिंदास भिडा ना, डायरेक्ट नडा. सॉरी. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा याचा कान कापा.
काय काय काय
काय काय
मम्मी पाणी सोडला.
असते असते.
प्रसाद दे.
हो, सोडला सोडला.
प्रसाद.
पंकज ठाकूर यांचं स्वागत होत आहे बघा. ताई काय यांचं आज?
त्यांचं ट्विनिंग डे आज, ते सेम सेम बनलेले आहेत.
अच्छा, ही ती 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 भक्तीसारखी बनली.
हा, जसं
ती इकडे एक मिनिट, तू भक्तीसारखी बनल्या, सेम दिसता दोघी ना, विदाउट मेकअप.
ही मेकअप करून आणि विदाउट मेकअप तशीच दिसत.
मस्त सेम भक्ती दिसते तू, सेम. हा अच्छा, या दोघी पण ट्विनिंग केले का? इकडे या तुम्ही दोघी. हा,
पाटील साहेबांचं स्वागत होतंय.
पाटील साहेबांचं स्वागत.
तिकडं बघ, छोटे पाटील साहेब, पाटील घराण्याचे आन बान शान विक्रांत भाई पाटील यांचं स्वागत होताना.
यांची मेकअप भारी झाले बघा. Twinning twinning.
या ना. काय काय
मला सेकंड काय दादा काय
काय
तिची मजाक नाही उडवली मी, मी जे फॅक्ट ते सांगितलं, ते फॅक्ट होत.
काय बोलला?
हॅलो हॅलो. <laughs>
ती पण माझी टीम,
हा का?
माझ्या टीम मध्ये आहेस ना? जा जाऊंगी वा टीम बनाऊंगी.
हो, तुझी टीम आहे बघ, ह्यो पण तुझ्यासारखा दिसते.
असू दे असू दे.
हे बघ गुडू, तुझी टीम. बाबू इकडे बघ. हा, तू पण भक्तीसारखाच दिसतो.
हे पण भारी केले.
मस्त केलं, मस्त आहे.
आपण माहिती ना सोनाच्या बर्थडेला केलेला.
हा,
आता ही वारकरी आहे, कधीच मच्छी खाणार नाही.
तू मच्छी नाही खाणार आता? मच्छी नाही खाणार? नाही खाणार, गुड गर्ल. हा खाते तू? <laughs> हा, भक्तीची टीम, भक्तीची टीम. <laughs> हा यो माझ्या टीम मध्ये आहे. ये इकडे सुपरमॅन, सुपरमॅन आहे ना, सुपरमॅन आहे ना, मग कोण आहे? हा Spiderman. Good boy, good boy, छान आहे. तो मास्क कुठे होता? मास्क लाव ना. ना आता होता तो, मला बघूनच काढला तिने. हा लावला मास्क, लाव.
हा याला
तर तसंच ठेवून गेली. <laughs> हा आता ए बाई इकडे बाई, इकडे बाई. हा बघा स्पायडरमॅनचा फुल लुक दाखवतो बघा तुम्हाला. हा बघा स्पायडरमॅन कसा असतो माहिती आहे ना, तो उड्या मारतो. आता टेबलवर चढ आणि या डावात उडी मार. ओके हा चल इथून हे बघ, इथून उडी मार, इथून इथे उभा राहा आणि त्या डावात उडी मारल्या तिथून ते बघ ते पैसे आहेत बघ, ते पैसे घे. ओके मग तू स्पायडरमॅन बोलव तुला. ओके चढ चढ, तिथून उडी मार. हा बरोबर का नाही? स्पायडरमॅन जेव्हा या टेबलावरून त्यांच्या डावात उडी मारेल तेव्हा स्पायडरमॅन. <laughs>
आम्ही लेट येऊन लवकर पोहोचलो.
हॅलो चढ ना वरती. तुझी मम्मी कुठे? मम्मी इथे उभा राहा आणि मम्मीच्या अंगावर उडी मार. चढ, मार मम्मीच्या अंगावर उडी, मम्मीच्या अंगावर उडी मार. <laughs>
सुतेरामॅन, स्पायडरमॅन नाही, सुतेरामॅन.
सुतेरा मॅन. सो इकडे आता एका साईडला यांचा डान्स गाणी चालू आहे, एका साईडला पत्ती चालू आहे आणि आम्ही आमच्या दोघांचं चाललंय की काय खेळताना त्या शिकायचा. मला तर अजून काही समजलं नाही. इच्छा तर डोक्याच्या वर्षा काय समजलं तुला?
नाही आता ते डावांचं.
<laughs> सो मला पण अजून समजलं नाहीये. आणि इकडे एका साईडला यांचा डान्स चालू आहे, तोपर्यंत आपण गेम बघूया. आवडी गर्दी. <laughs> तुझा नवरा चावते.
गुड्डू आजी
मी तर अशी पकडून ठेवलेली.
मम्मीने बोलता असं केला.
तर चला गाईज, आम्ही पोचलो चिरनेरला. भक्तीचा एवढा पसारा आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. सो फायनली आम्ही पोचलो चिरनेरला आणि उद्या सकाळी जायचंय जिजूंना आणि दीदीला बघायला. दोघांची तब्येत खराब झालेली आहे थोडी थोडी, त्यांना बघायला जायचं आहे. सो मग आम्ही उद्या सकाळी निघायचं, इकडे यायचं आणि परत उद्या गणपतींना पण जायचं आहे. सो आम्ही विचार केला की रात्रीच इकडे येऊया. आणि इकडे आल्या आल्या आकाशाने पसारा घातला इथं. या काय. सो चला आता फायनली इथं पोचलो.
गणपतीचा प्रसाद येतो.
अच्छा.
प्रसाद गिफ्ट आणि ते रानसल ताईन दिले.
हां, चला आता बघूया आपण गिफ्ट काय आहे.